नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहेत 30% ते 70% पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला, राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपालमध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर 02425 222226, अहमदनगर 0241 2999299, नारायणगाव 02132 242132. खडकवासला कालव्याच्या पाण्यासाठी इंदापूरच्या कळस येथील शेतकरी आक्रमक. 31 मे रोजी पुणे सोलापूर हायवे डाळस नंबर 2 येथे रास्ता रोकोचा दिला इशारा. तर भगवान खारतोडे करणार शेटफळगडे कार्यालयासमोर आत्मदहन. कळस खडकवासला कालव्याच्या पाण्यासाठी इंदापूर तालुक्यातील कळस परिसरातील शेतकरी आक्रमक झाले असून 31 मे रोजी रास्ता रोको करण्याचा इशारा दिला आहे. पाण्यासाठी येथील शेतकरी भगवान खारतोडे शेटफळगडे कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचे त्यांनी सांगितले. खडकवासला कालव्याच्या पाण्यासाठी इंदापूरच्या कळस परिसरातील शेतकरी आक्रमक झालेत. 30 मे पर्यंत कालव्याला पाणी न सोडल्यास भगवान खारतोडे यांनी 31 मे रोजी खडकवासला प्रकल्प सिंचन व्यवस्थापनाच्या शेटफळगडे शाखेसमोर आत्मदहनाचा इशारा दिला आहे. कालव्याच्या पाण्यासंदर्भात कळसमध्ये शेतकऱ्यांची बैठक पार पडली. यात इंदापूर तालुक्याला पिण्यासाठी खडकवासला कालव्याचे पाणी दिनांक 30 मे पर्यंत न सोडल्यास दिनांक 31 मे रोजी पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग डाळस नंबर 2 या ठिकाणी अडवण्याचा इशारा देण्यात आला आहे. इंदापूर तालुक्याला खडकवासला कॅनलमधून 3.5 TMC पाण्याची तरतूद आहे, परंतु आजपर्यंत आम्हाला एवढे पाणी कधीच मिळाले नसल्याचा या शेतकऱ्यांचा आरोप आहे. इंदापूर तालुक्यात एकूण भिजाऊ लाभक्षेत्र 18,000 हेक्टर इतकं आहे, परंतु 1700 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र कधीच भिजलं नाही, असाही या शेतकऱ्यांनी आरोप केलाय. कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये इंदापूर तालुक्याला कालव्याद्वारे 2 उन्हाळी आवर्तने देण्याचे ठरले असताना आता दुसरे आवर्तन मिळण्याची चिन्ह दिसत नाहीत, असा अंदाज या शेतकऱ्यांनी व्यक्त केला. यासोबतच पुण्याच्या पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली आमच्यावर अन्याय होत असल्याचंही या शेतकऱ्यांचं मत आहे. सध्या या कालव्याद्वारे दौडच्या हद्दीत पाणी असून इंदापूरला मात्र पाणी नाही. इंदापूर तालुक्यातील शेटफळगडे, निरगुडे, पोंदवडी, अकोले, वायसेवाडी, कळस, पिलेवाडी, गोसावीवाडी, रुई, मराडेवाडी, न्हावी, बळपुडी, लोणी, देवरकर, व्याहळी, कौठळी, पोदकुलवाडी परिसरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. याशिवाय जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न गंभीर बनला आहे. त्यामुळे तात्काळ प्रशासनाने खडकवासला कालव्याद्वारे पिण्यासाठी आणि जनावरांसाठी पाणी सोडावं अशी मागणी करण्यात येत आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.